शिक्षण क्षेत्रात आपलं नाव भारताच्या कानाकोपऱ्यात असलेल्या संजय घोडावत इन्स्टिट्यूटच्या पॉलिटेक्निक विभागातील मेकॅनिकल इंजिनिअरिंगच्या तीन विद्यार्थ्यांची टाटा वोल्टास प्रायव्हेट लिमिटेड कंपनीमध्ये निवड झाली आहे. या विद्यार्थ्यांना वार्षिक तीन पूर्णांक दहा लाखाचं पॅकेज मिळाले. यामध्ये मेकॅनिकल इंजिनिअरिंग विभागातून साहिल बारगीर, राजवर्धन बाले, तौसिफ लाड यांचा समावेश आहे. दरवर्षी संजय घोडावत इन्स्टिट्यूटच्या ट्रेनिंग व प्लेसमेंट विभागामार्फत अनेक राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय स्तरावरील नामवंत कंपन्यांचे कॅम्पस ड्राईव्ह आयोजित केले जातात. टाटा वोल्टास प्रायव्हेट लिमिटेड एक प्रख्यात कंपनी असून भारतभर तसेच विविध देशात या कंपनीच्या शाखा आहेत. रेफ्रिजरेशन अँड कूलिंग क्षेत्रात या कंपनीनं आपला नावलौकिक प्राप्त केला. नैसर्गिक कल चाचणी, तांत्रिक फेरी, एच आर मुलाखत या निकषांच्या आधारे या विद्यार्थ्यांची निवड झाली आहे. या निवडीसाठी ट्रेनिंग व प्लेसमेंट विभागाचे प्रमुख प्राध्यापक आशिष पाटील, मेकॅनिकल विभाग समन्वयक प्राध्यापक आकाश घस्ते, श्री संदीप पिंपळे यांचं सहकार्य लाभलं. या यशाबद्दल संजय घोडावत विद्यापीठाचे अध्यक्ष संजय घोडावत, विश्वस्त विनायक भोसले, प्राचार्य डॉक्टर विराट विगिरी, अकॅडमिक डीन विभाग प्रमुख प्राध्यापक प्रशांत पाटील यांनी सर्वांचं अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या आहेत. जयसिंगपूर प्रतिनिधी, मराठी S news.